संकट कितीही बलाढ्य असो, येणाऱ्या प्रत्येक संकटांसमोर पाय घट्ट रोवून सदैव उभा राहिलाय हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचा वाघ उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि छाती ठोकपणे दिलंय करारी उत्तर महाराष्ट्र द्वेष्ट्यांच्या प्रत्येक चालीला, फितुरांच्या धूर्त काव्याला. मित्रानेच दगा दिल्यावर ह्या वाघाला महाराष्ट्र हितासाठी मुख्यमंत्री पदाच्या काटेरी पदावर विराजमान व्हावं लागलं. महाराष्ट्राचा गाडा वेगाने हाकत असतानाच कोविड महामारीला सामोरं जावं लागलं. पण हा वाघ संकटाला धैर्यानं सामोरा गेला. महाराष्ट्र रक्षणासाठी संवेदनशील कुटुंब प्रमुख झाला. केंद्रात बसलेल्या भाजपा सरकारचं असहकार्याचं आणि दुजाभावाचं धोरण असतानाही महाराष्ट्राला पुढे नेत राहिला. अचानक उद्भवलेल्या आजारपणाशीही हा लढवय्या धीरानं लढला. बिकट प्रसंगातही पुन्हा उभा राहिला. पण आपलं समजलं त्यांनीच गद्दारी केली. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद कपटानं हिरावून घेतलं गेलं. महाराष्ट्राची राजकीय संस्कृती बिघडवली गेली. पण बाळासाहेबांचा वाघ डगमगला नाही. जीवापाड जपलेली संघटना संपविण्याचा प्रयत्न झाला. पक्ष, नाव, चिन्हही चोरलं गेलं. हाताशी असलेलं सगळं सगळं गद्दारांनी महाराष्ट्र द्वेष्ट्यांच्या साथीनं लुबाडलं. स्वार्थासाठी महाराष्ट्राचं मातेरं केलं. कित्येक आरोप झाले, कित्येक प्रयत्न एका माणसाला संपवण्यासाठी झाले. पैशांचा पाऊस पडला, यंत्रणांचा वापर झाला, वैयक्तिक हल्ले झाले, कारस्थानांना ऊत आला. पण हा वाघ निश्चयानं लढत राहिला. या सगळ्यात महाराष्ट्राचा मात्र सातत्यानं अपमान झाला. जनतेवर अन्याय झाला. महाराष्ट्र लुटला गेला. एका व्यक्तीवरच्या द्वेषापायी महाराष्ट्र गाडला गेला. पण अशा काळात हार मानेल तो बाळासाहेबांचा वाघ कसला? हातात शून्य असताना महाराष्ट्रप्रेमींच्या साथीनं लोकशाही आणि संविधान रक्षणासाठी शिवसैनिकांच्या निष्ठेच्या बळावर गडी हुकुमशाही विरुद्ध लढला आणि लोकसभेत महाराष्ट्र अभिमानाचा भगवा फडकवला. ज्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला त्या जुन्या धोका देणाऱ्या मित्राला, महाराष्ट्र द्वेष्ट्या भाजपला महाराष्ट्रात नामोहरम करून 9 नवे शिलेदार दिल्लीत पाठवता झाला. संकट कितीही मोठं असो, आव्हान कितीही भयंकर असो, त्याला हसत हसत सामोरा जाणारा आणि विजयी होणारा आमच्या बाळासाहेबांचा वाघ आहे. अशा आमच्या लढवय्या कुटुंब प्रमुखांना, आमच्या आशास्थानाला आम्हा तमाम शिवसैनिकांकडून वाढदिवसाच्या अगणित भगव्या शुभेच्छा. साहेब, आज प्रत्येक शिवसैनिक तुम्हाला शब्द देतोय, विधानसभेत महाराष्ट्र अभिमानाचा आपला भगवा हा फडकत ठेवून महापराक्रम करू. गद्दारांना धूळ चारून निष्ठावंतांचं राज्य आणू. महाराष्ट्राला महान बनवण्यासाठी दिवस रात्र कष्ट करू. जय महाराष्ट्र.